आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपली संस्कृती योग व निसर्ग उपचार केंद्रात जागतिक ध्यान दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात दिंडोरी येथील योगतज्ञ श्री बनकर सर्व काटे सर्व कैलास चौधरी यांनी मार्गदर्शन केले व उपस्थितांना अतिशय सुरेख पद्धतीने ध्यान सत्र घेऊन मानसिक शांतीचा अनुभव दिला. ध्यान केल्याने मनाला शांती मिळते व तणाव कमी होतो. यामुळे लक्ष व एकाग्रता देखील वाढते. निरोगी आरोग्यासाठी ध्यान करणे गरजेचे आहे. दररोज योगा आणि ध्यान केल्याने शरीर आणि मन संतुलित राहते आणि शरीरात नेहमी ऊर्जा राहते. चिंता, तणाव आणि रक्तदाब नियंत्रणात राहतो. ध्यानाचे फायदे अधोरेखित करण्याच्या आणि लोकांना ध्यान करण्यास प्रवृत्त करण्याच्या उद्देशाने दरवर्षी एकवीस डिसेंबर रोजी जागतिक ध्यान दिवस जगभरात साजरा केला जात आहे, अशी माहिती निसर्ग उपचार केंद्राचे संचालक डॉक्टर हर्षल माळवळ यांनी दिली. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर वटमवार उपस्थित होते. यावेळी doctor C N Patil, Shri Birari sir, Shri Makshi sir, Khirmani माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी व शिक्षक वृंद तसेच नामपूर कुपखेडा परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष आकर्षण म्हणून श्री दत्तात्रय बोरसे यांच्या सायकल ग्रुपनेही कार्यक्रमात भाग घेतला. कार्यक्रमाचा समारोप आपली संस्कृती निसर्गोपचार केंद्राचे संचालक श्री के बी मावळ व डॉक्टर हर्षल मावळ आणि सौ सुनीता मावळ यांनी सर्व मान्यवर, ग्रामस्थ व सहभागींचे आभार मानून करण्यात आला. जागतिक ध्यान दिवसाच्या निमित्ताने मनशांतीचा संदेश देणारा हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरला. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.